नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी बोल्डा या ठिकाणी आलेला आहे शेळी बाजार पाहण्यासाठी. आजचा काय बाजार भाव आहे तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो बोल्डामध्ये बाजार असतो शेळी बाजार आणि तालुका कलमनुरी जिल्हा हिंगोली आहे मित्रांनो. तर पाहू शकता खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्या शेळ्या आलेल्या आहेत आणि व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. पिकअपमध्ये पाहू शकता संपूर्ण या ठिकाणी शेळ्या शेळ्या असतात मित्रांनो. तर संपूर्ण शेळ्याची काय किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आणि नंबर पण देणार आहे मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत शेतकऱ्याच्या. मग काय सांगली शेळी किंमतीची? किंमत काय सांगली? 27,000 का? हे किती वितान आहे? किती वितान आहे? किती दिलेली आहे? तिसरं वितान आहे मित्रांनो. पाहू शकता समोर 27,000 किंमत सांगायला तर टॉप क्वालिटीची शेळी आहे मित्रांनो. गावरान शेळी आहे ती पाहू शकता तुम्ही. या झालेली आहे.
5-6 दिवसात विक्री पाहा.
5-6 दिवस घेईन मित्रांनो अजून. क्वालिटी पाहू शकता शेतकरी शेळी आहे. 27,000 किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना?
बैठकीत बसल्या करू.
हो, बैठकीमध्ये बसल्या कमी जास्त होईल. फोन नंबर माहिती आहे का तुम्हाला?
कोणाचा कोणाचा?
फोन नंबर माहिती आहे का तुमचा?
हो, 9209 11 80 62.
सांगा. 9209 11 80 62. मित्रांनो कोणाला ही शेळी पाहिजे असेल तर तुम्ही बाबाला कॉल करा. चांगली शेळी आहे, शेतकरी शेळी आहे मित्रांनो. 27,000 किंमत सांगायला तर बैठकीमध्ये बसल्या कमी जास्त होईल. तर काय सांगली हो किंमत तिची?
सांगितले 15,000.
15,000. किती वितान आहे?
हा, चौथं.
किती वितान आहे? चौथं आहे, चौथं आहे का?
हा, हे चौथं आहे.
हे चौथं आहे मित्रांनो. आता गाभण आहे ना?
हो, 15,000.
तर काय म्हणली किंमत? 15,000. तुमचा फोन नंबर सांगा.
9284 569404.
हा, तर किंमत कमी जास्त होईल ना?
हो,
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकरी शेळी आहे तुमची काही?
नाही, आमचीच आहे.
हिची काय सांगितलं?
तिचे 10,000.
10,000. किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसरं वितान आहे मित्रांनो. गाभण आहे आता. इथे पलीकडे पाठीची
ते दुसराच आहे आता.
दुसरं वितान आहे का ती पण? तिची काय सांगली किंमत?
तिचे 9,000.
9,000 का? गाभण आहे ना आता? तर हे 300 मित्रांनो दादाच्या हात कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो सौदा चालू आहे. बाबा काय सांगली किंमत तिची? किंमत काय सांगली?
याची सांग 15,000.
15,000 का? 15,000 किंमत सांगली मित्रांनो. सौदा चालू आहे. किती वितान आहे? किती वितान आहे?
3 झाले चौथ्यानं.
हे चौथ्या नाही मित्रांनो. पाहू शकता शेळीचा सौदा चालू आहे. नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो बोल्डा शेळी बाजारामध्ये आलेला आहे, तालुका कलमनुरी जिल्हा हिंगोली. तर या ठिकाणी मित्रांनो बोल्डा शेळी बाजारामध्ये बिटल आहे ना? प्युअर बिटल आहे मित्रांनो. तर शेळी पाहू शकता, एक नंबर शेळी आहे. एक मिनिट, क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. या ठिकाणी मागवडा की क्वालिटी पाहू शकता मित्रांनो.
हा वडा समोर, वडा समोर, वडा पाठीमागं पाय पाहू शकता मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटी आहे. दादा समोर या आता. बिट्टल जातीची शेळी मित्रांनो, ओरिजिनल दादाची आहे. दादा नाव काय तू?
शिवाजी मारुती फाळेगाव.
गाव कोणतं आहे? तुझा फोन नंबर सांग तुझा.
90 22 65 70 32.
तर किती वितान आहे?
चौथ्या इथावर आहे.
चौथा वितावर आहे.
हो.
आणि आता गाभण आहे ना सध्या?
गाभण.
गाभण आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. काय सांगली किंमत याची?
31,000.
31,000 किंमत सांगायचं मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मागाच्या व्हिडिओमध्ये म्हणले होते बिटल जाती शेळ्या दाखवा, तर तुम्हाला मी ओरिजिनल शेळी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. आवडत असेल तर नंबर पण दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे दादा. या ठिकाणी मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो. माईची काय किंमत सांगली? 30,000 का? किती वितान आहे? किती विलेली आहे? 4-5 झाली का? 4-5 झालेले आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. खूप चांगल्या शेळ्या आलेल्या आहेत मित्रांनो आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये. नाही नाही बाबा, काय सांगली होची किंमत हे शेळीची? 16,000 का? 16,000 किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे? किती लिहिली आहे? 4 लिहिली का? हिची काय सांगली? हिची काय सांगली किंमत? 11,000 का? तर हिची काय सांगली? 20,000 का? हिच्या खाली पिलू आहे का? गाभा नाही. तर पाहू शकता मित्रांनो, शेळ्या खूप चांगल्या आहेत. बाबांना आणलेल्या आहेत आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता, टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत मित्रांनो. तर शेतकरी मित्र पाहू शकता शेळीचा व्यवहार कसा असतो. तर आज बोल्डा शेळी बाजाराचा शेळीचा व्यवहार तुम्ही पाहू शकता, सौदा चालू आहे.
भरतील द्यायची भरतीला.
नाही नाही,
काका किती सांगली किंमत? किंमत किती सांगली तुम्ही?
10,000 म्हणे.
10,000 शेवट.
10,000 शेवट सांगायचं मित्रांनो. शेळी पाहू शकता तुम्ही, 10,000 रुपये सांगायला तर. आणि तुम्ही काय म्हणाल तर?
नऊला नऊला
9ला मागायलीत का? तर मित्रांनो पाहू शकता सौदा चालू आहे. बोला
नाही नाही, 10च्या कमी एक रुपया होत नाही. भरती 10 असली तर कोणी घेऊन जा.
मित्रांनो, 10,000 रुपये किंमत सांगायला तर. काका नाव काय तुमचं?
अशोक भालेराव, वसई.
गाव कोणतं आहे? तुमचा फोन नंबर सांगा.
फोन नंबर मी लक्षात नाही ना हो.
ठीक आहे ठीक आहे.
हो ना.
तर पाहू शकता मित्रांनो, 10,000 रुपये म्हणाल शेळीची किंमत आहे. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता बकरी पण खूप चांगल्या क्वालिटीचे आलेले आहेत. काय सांगली किंमत आहे बकऱ्याची? एकाचे 12,000 का? आणि याचे 8,000 का? कमी जास्त होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
9881.
हां हां, या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. तर मित्रांनो कोणाला 5-6 महिन्याची बकरी पाहिजे असेल तर भेटतात. तर का काय सांगली हो किंमत पिल्याची?
कोणत्या?
या 6,500 का?
6,500.
तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
96 040 77 21 6.
हां, तर मित्रांनो तुम्हाला ह्या क्वालिटीमध्ये बकरी पाहिजे असेल तर भेटतात तुम्हाला 3-4 महिन्याच्या पिल्याचे. कमी रमी होईल, तुम्हाला पाहिजे असले तर तुम्ही कॉल करू शकता. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे पिले आहेत.
काय सांगली शेळीची किंमत?
हिची चांगली 11,000.
किती?
11,000.
11,000 का? किती वितान आहे
ही दुसरी नसेल.
आता? गाभण आहे का खाली आहे? खाली आहे, दुधाची आहे मित्रांनो. तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
सांग.
82 082 444 38.
82 हां हां. तर मित्रांनो पाहू शकता शेळी टॉप क्वालिटी शेळी आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या दुधाची आहे. त्या ठिकाणी मित्रांनो खूप चांगल्या शेळी आलेल्या आहेत. माझ्या चॅनलचं नाव आकाश. तर पाहू शकता मित्रांनो. काय सांगली किंमत त्याची? हां काय या ठिकाणी मित्रांनो खूप चांगल्या शेतकऱ्या शेळी आलेल्या आहेत मित्रांनो आपल्या बोल्डा शेळी बाजारामध्ये. दादा काय सांगली हो किंमत त्याची?
20,000.
20,000 का? दोन पिल्ले आहेत ना खाली?
हो, दोन पिल्ले.
किती वितान आहे?
दुसऱ्या.
दुसरं वितान आहे का? तर पाहू शकता काय म्हणली किंमत तिची?
20,000.
20,000 का? तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
98 34 75 31 35.
या नंबर मित्रांनो तुम्ही कॉल करू शकता. शेतकरी शेळी आहे, चांगल्या क्वालिटी शेळी आहे मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर आहे. दादा काय सांगली याची किंमत? 20,000 का? 20,000 किंमत सांगाल मित्रांनो. याच्या खाली दोन पिल्ले आहेत, पिल्ले पाहू शकता तुम्ही. क्वालिटी एक नंबर आहे शेळीची. किती वितान आहे दादा ही? पाचवी वितान आहे मित्रांनो. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
70 57 30 12 95.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो हो.
कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकरी शेळी आहे, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 10,000 का? 10,000 किंमत सांगायला तर गाभण आहे का आता? खाली आहे का? किती वितान आहे म्हणजे? किती वितान आहे? दुसरा नाही का पहिल्यांदा? दुसरा नाही.
हो, हिंगोली होती ती ती होती.
या ठिकाणी हिंगोलीला चांगला बाजार असते.
शुक्रवारी मंगळवारी या ना.
तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी दादांनी शेळी आणलेली आहेत. प्रत्येक शेळी तीन तीन पिल्ली आहेत मित्रांनो खाली.
तीन तीन पिलेवाले आहेत सगळ्या.
तुमचं पाहू शकता शेळ्या या दावणीच्या.
दाखवाला.
दादा नाव काय तुमचं?
शेख शफीक शेख रफी.
तुमचा फोन नंबर सांगा.
9604161041.
तर सगळ्या शेळी खाली तीन तीन पिल्ली आहेत ना?
हो, तीन तीन पिले आहेत.
हिची काय किंमत सांगली?
तिचे 27 सांगायचे.
27,000 का? हिच्या खाली तीन पिल्ली आहेत ना?
दोन बकरी आहेत, पाट बकरी.
हे दोन बकरी आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची एक नंबर क्वालिटी आहे. हिची काय सांगली काका?
तीन दोन बकरी आहेत.
दोन बकरी आहेत का? हिची काय सांगली किंमत?
32 32 सांगायचे.
32 का? तर हिची काय सांगली?
तिचे 16.5.
16,500 मित्रांनो. चांगल्या क्वालिटी शेळ्या भेटताना या दावणीला.
ल असा बच्चे लिहिला होतो.
हिची काय सांगली तर?
तिला सडी येते 15,500ची.
सडी आहे का? पण 15.5 मित्रांनो खाली शेळी भेटेल तुम्हाला. हिची काय सांगली?
तिचे 35 सांगायला, दोन तीन पिले आहेत तिला.
तीन पिली आहेत ना? ही तीन का?
हो,
हे तीन पिली आहेत मित्रांनो. 35,000 किंमत सांगायला तर शेळी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी शेळी आहे.
35 सांग. हो,
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो शेळीच्या, एक नंबर आहे. शेळी पाळण्यासाठी शेळी पाहिजे असेल तर नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. 5-6 शेळ्या पाहिजे, 10 शेळ्या पाहिजे असेल तर भेटताना या ठिकाणी. क्वालिटी भारी आहे.
बोला ना. बरोबर 15,000 झालं.
शेळ्या पाहू शकता मित्रांनो.
हे दोन.
ते दोन. नाही नाही नाही.
मी घेत ना 10ला, 10ला देत ना मी. टेन्शन घेऊ नका, 10ला मी देत नाही.
या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता शेळीचा सौदा चालू आहे.
हा, 10ला मी देत नाही.
शेळी पाहू शकता, टॉप क्वालिटी शेळी आहे मित्रांनो. हिच्या खाली दोन पिले आहेत.
तू आला म्हणून तुला 10,500 रुपयाला दिली शेळी.
शेळी पाहू शकता,
पाय कास पाय दोन्ही बकरे खाली.
नवाजा म्हणून 500 त्या वरील
हा, हे पाय दोन्ही बकरे.
ले कोणते दादा ते फुटबॉल आहे की
9.5 वाजता जर होऊ द्या.
तसं म्हणणं का एक भाकरीचं घास होत नाही. हा, आता तुम्ही करा म्हणाले आणि हे करायले म्हणल्यावर कसं होईल? काय म्हणाले?
बोला बोला या इकडं.
इकडे या हो. ते बुवा का तुम्ही 10-5 खायला काय? ते बुवा तुमचे 10-5 खायला दादा.
कोणता
ते बुवा 10-5 खायला काय तुमचे? हा हा पिले.
दलाल मिळाला नाही रे, घे पिली चांगली आहे, घे.
हा, आता हे खाती का तुम्ही बोलता? हा
किती बोलले तुम्ही?
हा, 10.5 म्हणून
मी 9 म्हणले.
शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो बोल्डा शेळी बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता लाईव्ह सौदा.
ते फक्त पिल्याचं खाली शेळी वेगळी आहे.
आकाश सूर्यवंशी
फक्त दोन पिल्या चालू आहे.
पिल्या सौदा चालू आहे का?
काय पाहुणे पळायले तुम्ही नुसतं.
नाही नाही.
पिल्याचं फक्त सौदा चालू आहे मित्रांनो.
ना, तुम्ही द्या म्हणालो म्हणून तुम्हाला द्यायलो. काढा रुपयाचं काढा ना. 100 50ची.
बोला.
हा, 100 कोणाचे? हा, बोला बोला.
जागेवर आहे बकरदार.
नाही वरील नाही.
द्या 10.5 द्या. आणि काय म्हणता म्हणून 10 जण 10 जणांना मागायले.
9.5 रुपये होत
10,000ला 10 जण मागायले साहेब.
नाही. द्या द्या द्या.
हा, तुम्ही बोला.
तुमच्या खाली नका.
तर पाहू शकता मित्रांनो शेळीचा व्यवहार कसा असतो शेळी बाजारामध्ये तुम्ही लाईव्ह पाहू शकता आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनलवर.
घ्यायचे असेल तर मागा. अशा दोन गोष्टी सौदा असतोय. मी दोन्ही बकरे आहेत पुन्हा दोन्ही बकरे आहेत.
नाही नाही.
हा बोला.
हा नाही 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 होत रे भैया.
नाही दादा, वरी द्या काहीतरी.
नाही नाही नाही.
हो, हे दिले दोन बिले, जाऊ द्या याच्या म्हणण्याच्या भावाच्या म्हणण्यावर.
होय. नाही नाही.
जरा हे दिले चॅनलवर तिकडे हात दाखवा. चॅनल चालू आपला. हा, ते फक्त दिले तुम्हाला 500 कमी ना.
केवढ्या सुटले हो
आणा पैसे. 10.5च्या पिले कमी देत नव्हतं, पण ती जबान केली भैयाची.
दादा? केवढ्या सुटली पिले?
ते 10,000 रुपयाला सौदा झाला बाय.
10,000ला सौदा झालेला आहे मित्रांनो.
हा, 10,000 रुपये. दोन्ही बकरे, शेळी खालचे पिले होते दोन्ही.
दोन पिल्या सौदा झालेला आहे 10,000ला. हे शेळी खालची दोन पिले सळी शेळी आहे मित्रांनो, पाहू शकता.
आता ही सळी शेळी आहे. शेळी हा 1 लिटर संध्याकाळी 1 लिटर पहाटे दूध देणारी शेळी आहे. भरपूर कास आहे आणि चांगल्या क्वालिटीच्या गावरानी बकरी आहेत.
किती दादा आज शेळ्या किती घेऊन आले बुडे बाजारात?
आज आपण आलो 13 शेळ्या घेऊन दादा.
शेळ्या 13 शेळ्या हे सगळ्या तुमच्या आहेत ना?
हा, समजा आपल्या इथं 13 शेळ्या.
हे दावण पण तुमची आहे सगळी.
हा हो, हे समजा इथे पिली जावेद शेख मुनीर.
तर एकदा तुमचं नाव सांगा, तुमचा फोन नंबर सांगा. हां,
86 0 577 466.
तर तुमचा फक्त चांगल्या चांगल्या शेळ्या दाखवा मला, किंमत सांगा.
चांगल्या चांगल्या आहे. हिला दोन आहे. ही तर तुम्ही पाहिलेलीच आहे.
ह्या आहे.
ही गाभणी आहे.
हां, हिची काय चांगली?
हिला दोन, ही 3 पिले होते, एक पिले विकून दिले मी. हा, पांढरीचे 27,000 सांगायचे, कमी जास्त होऊन जाईल.
हां, हिची काय चांगली? हे पांढरीची, काळी पांढरी 27,000 किंमत सांगायची मित्रांनो.
आणि याचे सांगायचे 25,000 तांबडीचे.
या शेळीची तांबडीची 25,000 सांगायचं मित्रांनो.
हा, तिचे 25. बाकीचे तर कमी जास्त 14-13ने जे तर होऊन जातील.
तर कोणाला शेळी पाळण्यासाठी 10 शेळ्या पाहिजे असेल तर तुमच्यापाशी भेटा ना.
हो, काय नाही,
तर मित्रांनो कोणाला 10-15 शेळ्या पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. नंबर पण दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ते बी एकदम व्यवस्थित होता. काही जर बटा असला तर वापस आपला 2 दिवसाचा चान्स तुम्हाला.
हां, तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
गॅरंटी बाद शेळ्या देतील.
फोन नंबर सांगा एकदा पुन्हा.
80 80 64 92 65.
हां, तर मित्रांनो ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. चांगल्या गॅरंटीच्या शेळ्या भेटतात तुम्हाला. क्वालिटी एक नंबर शेळ्याची आहे. तर कोणाला पाहिजे असेल नंबर द्याल, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.